नमस्कार. घर बसल्या वजन मेंटेन कसं करायचं आणि आपली तब्येत कशी मेंटेन ठेवायची आहे ह्यावरचं आजचं सेशन आहे. जेव्हा आपले फॅट्स वाढत असतात तेव्हा आपण सर्वात पहिली गोष्ट कशाकडे लक्ष द्यायचं आहे हा पहिले विचार करा. म्हणजे तुम्ही एक तर 50% डाएट आणि 50% वर्कआउट करा किंवा तुम्ही 80% डाएट आणि 20% वर्कआउट करा, किंवा असंही असू शकतंय खूप जणांना वर्कआउट सोपं वाटतंय तर 80% वर्कआउट आणि 20% डाएट करा. आता हे कसं करायचंय ते मी तुम्हाला सांगते. सर्वात आधी ना अगदी छोट्या छोट्या गोष्टी जर आपण कमी केल्या ना तर अगदी पटकन आपण असं म्हणतो ना मॅजिक झाल्यासारखी एक थोडीशी मॅजिक आपल्याला दिसून येते. आणि ती म्हणजे काय की आपण जर आपल्या भाज्यांमधलं तेलाचं प्रमाण थोडंसं कमी केलं तर आपल्या तब्येतीत खूप पटकन फरक पडतोय. म्हणजे बघा ना, जिथे तुम्ही तेलाची तरी आवडीने खात आहात भाजीवरची, जर तुम्ही तेल कमी खायला सुरुवात केली तर तुमचे फॅट्स खूप पटकन कमी होतात. ह्या गोष्टीकडे सगळ्यांनी लक्षात ठेवा. दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट की जेव्हा पण तुम्ही तुमच्या तब्येतीची काळजी घेत आहात किंवा तुम्ही तुमचं वजन कमी करत आहात तर तुम्हाला जेव्हाही भूक लागत आहे किंवा जेव्हाही तुम्हाला काही खावंसं वाटत आहे त्यावेळेस तुम्ही सर्वात पहिलं लक्ष ह्या गोष्टीकडे द्या की तुम्हाला रोजचं एक फळ खाणं गरजेचं आहे. म्हणजे भूक लागली ना की फळ खा, भुकेला मारू नका. बरेच लोक हा विचार करतायत की तब्येत कमी करण्यासाठी आपल्याला कमी जेवण करणं गरजेचं आहे. अतिशय चुकीचं आहे. जर तुम्ही कमी जेवण केलं तर तुमचे केस गळायला सुरुवात होतील. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, जर तुम्ही कमी जेवण केलं तर तुमचे हिमोग्लोबिन पण कमी होणार आहे आणि त्याचबरोबर तुमचा चेहरा अतिशय रुक्ष बनेल. म्हणून जेवण कमी न करता काय खायचंय, भूक लागल्यावर काकडी खा, संत्री खा, द्राक्षी खा, वेगळे वेगळे जे फळं आहे, पपई खा. हे खाल्ल्यामुळे काय होणार आहे, तुमची भूकही नियंत्रित राहणार आहे आणि तुमचं वजनही वाढणार नाही आहे. साखर तुम्ही कमी खाण्याचा प्रयत्न करा. म्हणजे तुम्ही चहा पिऊ शकत आहात साखर टाकून एक वेळ, पण बाकी तुम्ही दिवसभर मिठाई वगैरे याकडे बिलकुल लक्ष देऊ नका. भात खाल्ल्याने वजन वाढते असं बऱ्याच जणांचं म्हणणं आहे. तर खरं तर असं आहे की भात खाल्ल्याने वजन वाढत नाही, तुम्ही भात किती खात आहात यावर डिपेंड आहे. म्हणजे लक्षात घ्या, शिजवलेला एक वाटी भात याच्यामध्ये 3 पोळ्यांइतके फॅट्स असतात. म्हणजे जर तुम्ही एवढा भात खाल्ला तर तुमचं 3 पोळ्यांचं पोट भरलेलं आहे आणि नंतर तुमची तब्येत नाही वाढणार. पण तुम्ही एवढा प्लेट भरून पोटभर भात खाणार असाल तर हो नक्की मग तुमचं वजन वाढणार आहे. कारण की भातामध्ये आपण असं म्हणू शकतोय फॅट्सचं प्रमाण जे आहे ते सर्वात जास्त आहे. प्रोटीन्सचा आहार घ्या. प्रोटीन्स घेतल्यामुळे तब्येत लवकर कमी होते. आणि प्रोटीन्समध्ये आपल्याला काय काय घेता येते, पनीर खा, टोफू खा, भाजके फुटाणे असतात ना, भाजके फुटाणे खाऊ शकताय तुम्ही. जर तुम्ही अंड खात असाल तर तुम्ही उकडलेलं अंड खाऊ शकतायत. पण असं काही नाही आहे, तुम्ही व्हेजिटेरियन असाल तर तुम्हाला खूप सारे चांगले पण ऑप्शन आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं, पनीर, टोफू, भाजके फुटाणे, सोया चंक्स ह्या गोष्टी खाल्ल्या. सोया चंक्स खूप चांगले आहेत, म्हणजे भरपूर जण त्याला सोयाबीनच्या वड्या म्हणत असतात.
ते छान उकळा, अगदी पाण्यामध्ये चांगले उकळायचे ते आणि त्याच्यातलं पाणी काढून घ्यायचं आणि छान तुम्ही तव्यामध्ये फक्त एखादी अर्धा चमचा तूप घाला, जिरं मोहरी टाका, लसूण टाका. तुमच्या घरात ज्या पण व्हेजिटेबल्स असतील म्हणजे गाजर झालं, शिमला मिरची, कांद्याची पात, पत्ताकोबी जे पण आहे त्या सगळ्या व्हेजिटेबल्स त्याच्यामध्ये टाका. ते थोडं परतवून घ्या आणि ते परतवून झाल्यावर त्याच्यामध्ये आपण जे सोयाबीनच्या वड्या उकळलेल्या आहेत पाण्यामध्ये त्या घाला आणि त्याच्यामध्ये तुम्ही सॉस वगैरे घालू शकतात किंवा चाट मसाले वगैरे घालून तुम्ही त्याची चव जी आहे ती चव वाढवू शकतात. अतिशय चांगली रेसिपी आहे. नाश्त्याला जर खाल्ली तर दिवसभर पोट भरलेलं वाटते आणि नको असलेली भूक जी आहे ती कंट्रोल होते. अशाच आणखीन वेगळ्या वेगळ्या सेशनसाठी आमच्या ह्या पेजला नक्की फॉलो करा. तुम्हाला माझं आजचं सेशन कसं वाटलंय आणि आणखीन पुढील कुठल्या सेशनची तुम्हाला गरज आहे ह्याबद्दल मला नक्की माहिती द्या. आणि हो, आमच्याकडे इंग्लिश स्पीकिंगचे क्लासेस चालू झालेले आहेत. ज्याही महिलांना इंग्लिश बोलता येत नाही आहेत आणि तुम्हाला इंग्लिश न आल्यामुळे तुमचे मुलं पण इंग्लिशमध्ये मागे पडत आहेत. बऱ्याच महिलांना स्कूलमध्ये पॅरेंट्स मिटिंगला फक्त बोलता ह्यासाठी येत नाही कारण की त्यांना इंग्लिश जे आहे ते परफेक्ट येत नाही म्हणून त्या पॅरेंट्स मिटिंगला जाऊन बोलू शकत नाही. बऱ्याच जणींना बोलण्याची हिंमत नाही आहे कारण आपण जरी याआधी शिकलेलो नाही आहात तर पुढे आपल्याला शिकणं खूप जास्त गरजेचं आहे. जर तुम्हाला इंग्लिश नाही आलं तर तुमचे मुलं देखील मागे पडणार आहेत, म्हणून इंग्लिश शिकणं खूप जास्त गरजेचं आहे. आणि आमच्याकडे इंग्लिश स्पीकिंगचे क्लासेस अतिशय स्वस्तात आहे, फक्त 999 फी आहे. 2 महिन्यांची फी 999 आहे, त्यात पण तुम्ही 2 टप्प्यांमध्ये फी भरू शकतायत. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट की लाईव्ह लेक्चर असणार आहे आणि त्या लाईव्ह लेक्चरचेच तुम्हाला रेकॉर्डेड व्हिडिओसुद्धा प्रॅक्टिससाठी प्रोव्हाइड केले जातील. मग तुम्हाला पण इंग्लिश स्पीकिंगला ॲडमिशन्स घ्यायचे असतील तर लवकरात लवकर ॲडमिशन्स घ्या, कारण की आज दुपारी 2 वाजेपासून इंग्लिश स्पीकिंगचे क्लासेस चालू होत आहे. आणि आमच्याकडे प्रोफेशनल इंग्लिश स्पीकिंगही आहे. ज्यांना ऑफिसमध्ये फ्लुएंटली इंग्लिश बोलता येत नाही त्यांच्यासाठी प्रोफेशनल इंग्लिश स्पीकिंगचे क्लासेस आहे, जी बॅच आमची रात्री 8:30 वाजता असते. तर तुम्हालाही ॲडमिशन घ्यायचं असेल तर मला 7755925370 या नंबरवर कॉल करा किंवा मेसेज करा. आणि आज दुपारी 3 वाजता आमच्याकडे फ्री लाईव्ह सेशन आहे आणि त्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय आहे की आपल्या आहारामध्ये नेमका कशाचा समावेश असायला हवा जेणेकरून आपण स्वतःला मेंटेन करू शकतोय. हे 3 वाजेचं सेशन अगदी फ्री असणार आहे. त्यासाठी दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला क्लिक करा डिस्क्रिप्शनमधल्या आणि आमच्या फ्री ग्रुपला जॉईन करा. Thank you.